लिहून घ्या बालांनो. आरुष, काय चाललंय तुझं? नोटबुक कुठे आहे तुझी? काढ बाहेर आणि लिहून घे. उभा राहा आरुष. तुझं इथं पण लक्ष नाहीये आणि काय काय होतंय तुला? तू इथं लक्ष देत नाही, होमवर्क पण कंप्लीट नसतं तुझं. उद्या बाबांना घेऊन ये शाळेत.
ठीक आहे.
बस खाली आणि लिहून घे. शाबास.
हा, हॅलो सर. हा, बोला ना सर. हा, भेटेल हो उद्यापासून. बरं, चालेल चालेल, हो, नक्की. काय आहे?
उद्या तुम्हाला मॅडमनी शाळेत बोलावलं.
कशासाठी?
उद्या. मला
नक्कीच तू मारामारी केली आहेस.
नाही.
मग कोणाशी भांडणं केली आहेस का?
नाही.
मग कशासाठी बोलवलं शाळेत?
तुम्ही चला.
कशासाठी बोलवलंय?
मला नाही माहीत.
नक्कीच तू मारामारी केली आहेस.
नाही.
मग काय भांडणं केली आहेस?
नाही.
मग कशासाठी बोलवलंय?
चला तुम्ही.
बरं, चल.
या ना आरुषचे पप्पा, या.
नमस्कार मॅडम.
हा, नमस्कार.
काय झालं? कशासाठी बोलवलं?
अहो, तुमच्या मुलाचं शाळेमध्ये लक्ष नसतं, होमवर्क पण कंप्लीट नसतं त्याचं.
काय बोलता?
हो, काय होतं त्याला? तुम्ही मारता का त्याला?
नाही हो. आरुष, काय म्हणताय मॅडम?
मग तो एवढा गंभीर का झालाय?
काय सांगता नाही येत. काय झालं बाळा तुला?
मला इथे शिकायचं नाही.
का?
अहो, मारू नका, समजावू आपण त्याला. काय
तुला इथे शिकायचं, मग करायचं काय तुझ्या आयुष्यात?
मला क्रिकेट बनायचं.
क्रिकेटर? अरे बाळा, तुझ्याकडे एवढं आयुष्य आहे, तुझं आयुष्य अजून घडायचं आहे.
बरोबर बाळा, क्रिकेट पण खेळ आणि अभ्यास पण कर, दोन्ही कर. आम्ही आहोत सोबत तुझ्या. पप्पांना मी समजावते.
बघ, मॅडमच्या बोलण्याकडे लक्ष दे. चालेल, बस. अहो मॅडम, तशी परिस्थिती नाही आमची.
पैशांची मदत वगैरे लागत.